Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये अंगणवाडी छत गळतीमुळे लहानग्यांचे हाल, ग्रामस्थांचा इशारा, मुलांचे हाल थांबवा अन्यथा आंदोलन छेडू. सततच्या पावसामुळे वळसंग येथील अंगणवाडीचे छत गळू लागले असून अंगणवाडीत शिकणाऱ्या लहान मुलांना बसणेही कठीण झाले आहे. पावसाचे पाणी थेट वर्गात शिरत असल्याने मुलांना उभे राहून शिक्षण घ्यावे लागत आहे. इतकेच नव्हे तर मुलांना दिला जाणारा खाऊसुद्धा पूर्णपणे भिजत असल्याने पालकवर्ग संतप्त झाला आहे. स्थानिक ग्रामस्थ व पालकांनी याबाबत वारंवार ग्रामपंचायत प्रशासन विभागाकडे तक्रारी केल्या, मात्र आजवर कोणतीही ठोस दखल घेतली गेली नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अंगणवाडीत लहान मुले असताना देखील प्रशासनाकडून इतके मोठे दुर्लक्ष होते हे लाजिरवाणे आहे. याची जबाबदारी कोण घेणार असा संतप्त सवाल पालकांनी केला. संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनीही प्रत्यक्ष पाहणी दरम्यान परिस्थिती मान्य केली. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीकडे विनंती केली, पण प्रतिसाद मिळालाच नाही. आमच्या लहानग्या मुलांचे हाल होत आहेत. खरंच या मुलांचे वाली आहे तरी कोण, अशा शब्दात कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. वर्गात मुले उभे राहून शिक्षण घेत असल्याचे तसेच खाऊचे डबे पावसामुळे भिजून खराब झाल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. यामुळे पालक व ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की तात्काळ उपाययोजना करा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मार्ग अवलंबू. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.